जळगाव आमच्या दोन्ही जागा आहेत जळगाव आणि रावे या दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाला प्रचंड पाठिंबा आहे आणि दोन्ही जागा आम्ही चांगल्या बहुमताने जिंकणार आहोत शरद पवार जळगावला होते शरद पवार यांनी सांगितलंय की गेल्या काळामध्ये मोदींनी ज्या स्वच्छ दिले ती फेल ठरली त्याच्यामुळे मोदींची आस्तजी ती कमी झालेली आहे महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांना जी आश्वासनं पाहिजे असतील ती कदाचित मिळाली नसतील जनतेला जी आश्वासनं मोदीजींनी दिली ती सगळी शंभर टक्के यशस्वी मोदीजींनी केली आणि म्हणूनच जनता मोदीजींच्या सोबत आहे संजय राऊत पवार साहेबांची तुम्हाला जास्ती माहिती आहे <laughs> बोललो यावेळेस काय दरम्यान नवीन नवीन थोडे बोलता येतात जेच आहे भाऊ गिरीश